ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज फार महत्त्वाचा विषय आहे आणि तुम्ही जरूर लक्षपूर्वक ऐका. आपण छोट्या छोट्या चुका करतो अशा, ते पाहूया. तर मंडळी, आजकाल काय झालंय की समजा मुलगी आहे, मुलीच्या घरी जाणं, तिथं राहणं, तिच्याकडेच राहणं, खाणं हे खूप वाढलंय. पूर्वी एवढं नव्हतं. आणि असा एक शास्त्राचा नियम आहे तिथला की मुलीच्या घरचं ही मुलगी दिल्यानंतर, मुलीनं संसार मांडल्यानंतर खायचं नाही, तिथलं पाणी सुद्धा प्यायचं नाही, असं एक शास्त्र आहे. मग कधी खाऊ शकत होतो आपण? ज्या वेळेस समजा तिचे सासू सासरे कमवते, त्यांचं ते असतील तर त्यांच्याकडे तुम्ही खाऊ शकत होता. पण ज्या वेळेस तुमची मुलगी तिथे दिली आणि मुलगी स्वतंत्र राहत असेल तर मुलीच्या घरी जाऊन तिथलं पाणी सुद्धा पिऊ नये, असं शास्त्र सांगतं. काय सांगतं की मुलगी म्हणजे आपण एक कन्यादान केलेली एक व्यक्ती आहे. आणि दान केल्यानंतर, तिथे दान केल्यानंतर दान दिलेल्यातून आपण काही घ्यायचं नसतं. दान दिलंय ना तुम्ही, तुमची मुलगी दान दिली, दान म्हणजे कन्यादान केलंय तिचं. कन्यादान जर केल्यानंतर तिच्या घरचं म्हणजे तिनं स्वतंत्र राहिल्यानंतर तिच्या घरचं खायचं नाही. कारण ती एक पातक लागतं, पाप आहे. जर तुम्हाला तुमची प्रगती व्हावी वाटत असेल, तुमच्या मुलांची, तुमच्या कुटुंबाची चांगल्या प्रकारे जर प्रगती व्हावी वाटत असेल तर आपण हे गोष्टी बंद करायला हव्यात. मुलीकडे जाऊ शकतात, बसू शकतात, पण आपली आपली बाटली घेऊन जाणं, पाणी पिणं, चहा बाहेरच घेणं, अगर दुसरं शेजारी कुणी असेल त्यांच्याकडून घेणं, पण तिच्या घरचं अन्न नव अन्नाचा कण सुद्धा शिवायचा नसतो. जर आपली प्रगती हवी असेल तर दान दिले ना आपण, तिथे दान दिलंय तर तिथे अपेक्षा धरायची नाही की माझी मुलगी, माझी मुलगी माझ्यासाठी काहीही करेल. हो, तुमची मुलगी आहे आणि तिनं तुमच्यासाठी करायलाच पाहिजे, यात कसलीही शंका नाही. परंतु तुमची मुलगी एका व्यक्तीला दान दिलेली आहे आणि दान दिलेल्या ठिकाणी आपण खायचं नाही. त्याच्यामुळे बऱ्याचशा समस्या निर्माण होतात. आजकाल काही वाटत नाही, सर्रास 2-2 3-3 दिवस राहता आपण. आता मग तुम्हाला पंचायत पडली असेल, अगर तुमचा प्रश्न मनामध्ये येत असेल की मग आता समजा आता आपल्याला मुलगा नाही, मग मुलगीच आहे आपल्याला, मग तिच्याकडे राहणं त्यात काय वाईट आहे? हो, त्यात वाईट नाही काही, परंतु जोपर्यंत तुमचे हातपाय चालतात, जोपर्यंत तुमच्या स्वतःचं काम स्वतः तुमचे चार पैसे कमवतात तुम्ही स्वतः, समजा तुम्हाला मुलगी नाही, आपला मुलगा नाही, मुलगी आहे, तोपर्यंत त्यांच्या घरचं खायचं नाही. ज्या दिवशी तुमचे हातपाय टेकतील, तुम्ही अंथरुणावर खेळताल, त्यावेळेस तुम्ही खाऊ शकतात. तिच्याशिवाय तुम्हाला कुणी नाही. परंतु जोपर्यंत तुमचे हातपाय व्यवस्थित चालतात, बोलतात, फिरतात, तोपर्यंत अजिबात खायचं नाही. कारण कन्यादान केले म्हणजे एक पुण्याचं काम केलेलं आहे तुम्ही, आणि पुण्याचं काम केल्यानंतर तुम्ही जर तिच्या घरचं खाल्लं तर तुम्ही हे जे कन्यादानाचं पुण्य कमवलंय ना, ते झालं, काही उपयोग नाही. दान दिल्यानंतर. म्हणून हे करायचं नाही. अजून बरेचसे प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झाले असतील की मग समजा आम्हाला आता माझा नवरा नाही, नवरा वारला आहे, आता मुलगा बी नाही, एकुलती एक मुलगी माझी, मग मी काय करू? त्यावेळेस सुद्धा प्रश्न घ्या. त्यावेळेस सुद्धा जोपर्यंत तुमचं चालतंय, तुमचे हातपाय चालते, तुमच्याकडे काही इस्टेट काय, जोपर्यंत खाता येतं पिता येतं तोपर्यंत तुम्ही तुमचं खा. ज्या दिवशी नाईलाज असेल त्या दिवशी करू शकतात.
पण मला कुणी नाही म्हणून मी मुलीकडे राहते, अगर मुलीवर जबाबदारी टाकते तर ही योग्य पद्धत नाही. तुम्ही दान दिलेल्याचं पुण्य लाभणार नाही तुम्हाला. हा, तुम्हाला एक चान्स आहे, एक संधी आहे. ती संधी म्हणजे कशी, तुम्ही तिच्या घरी राहायचंय पण नुसतं बसून खायचं नाही. काही काही मायाला लई खोड आहे, आपलं बसून खातात, राबितात घरी. तसं नाही करायचं. आपल्या खाण्यापुरतं तरी घरामध्ये काम करायचं. तिथं समजायचं ना की मी मुलीच्या घरी, पाहुण्याच्या घरी कसं काम करू. तिथे आपण आपल्या खाण्यापुरतं <laughs> अगर आपण तिथं राहण्यापुरतं तिथं काम करणं अत्यंत गरजेचं आहे. काम करावं लागतं. काही माया आयत्या आहेत, पण काही माया करतात बरं का. अशा काही माया आहेत की माया चलावतात मुलीवर आणि मुलीचं सर्व काही काम करतात. जी मुलगी करत नाही तेवढं काम करतात आहेत. पण रिकाम टेकड्या मायासाठी बोलतो, ज्या रिकाम टेकड्या आया माया म्हणतो ना आपण, त्यांच्यासाठी बोलतो की तुम्ही तुमच्या खाण्यापुरतं तरी, तुम्ही तुमच्या खाण्यापुरतं तरी मुलीच्या घरी राहिलात ना तर काम करा, म्हणजे तर तुम्हाला ते पुण्य लाभेल. नाहीतर आयतं तिचं अजिबात खाऊ नका. एकंदरीत जावाईनं काही आणलं तर जावायचं चालेल तुम्हाला, कारण जावाई काही तुम्ही दान दिला नाही, त्याला दान दिले तुम्ही, ते करू शकतो. आणि अजून त्याच्यामध्ये एक पर्याय आहे की मुलीनं जर स्वतःचं काही कमाई करत असेल तर तिला अधिकार आहे थोडंफार आईचं करण्याचा, आईला देण्याचा. आणि जर मुलीनं समजा बऱ्याच ठिकाणी मुलीला भाऊ वगैरे नसतो, मग कुणी नसतो, मग तिकडली जी इस्टेट असते ना, मुलगी जर वापरत असेल तर आईला तिचं खाण्याचा, तिथं राहण्याचा अधिकार आहे. त्या इस्टेटीतून काही पैसे मुलीनं जर घेतले जावाईने मुलीनं तर तो अधिकार आहे. पण आपण इस्टेट वगैरे काहीच घेतली नसेल, काही नसेल तर तो अधिकार राहत नाही आपल्याला. खूप वेळा काय होईल की सर्रासपणे सासू सासरे जावायच्या घरी आपलं आरामदायक कार्यक्रम करत असतात. आपले मुलं सोडतात इकडे आणि पुन्हा मुलं सांभाळत नाही, मुलं सांभाळू शकत नाहीत. कारण तुम्ही हे जे पाप करता ना दान केलेल्या ठिकाणी, तुमचे मुलं तुम्हाला सांभाळावे, तुम्हाला चांगलं तुमच्याशी वागावं, मुलांनी सुनानी चांगलं वागावं, सगळं व्यवस्थित व्हावं असं वाटत असेल तर तुम्ही तुमच्या लेकीच्या घरी, तुम्ही तुमच्या लेकीच्या घरी अजिबात अन्न ग्रहण करू नका. बघा तुम्ही प्रयोग करून.
तुम्ही प्रयोग करून बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक इज्जत, मान, सन्मान मिळेल आणि तुमचं सर्व सुनबाई करेल, तुमचा मुलगा सर्व करेल. पण ह्या चुका करत असल्यामुळे बरेच प्रॉब्लेम निर्माण होतात, अडचणी निर्माण होतात. तुम्ही तुमचे मुलंही असताना तुम्ही लेकीकडे राहता. आता तुम्हाला कदाचित वाटलं असेल हे असं का सांगायलेत, मी निरीक्षण केलं, अभ्यास केला या गोष्टीचा आणि शास्त्र पण पाहिलं. हे असं बऱ्याच घरामध्ये समस्या निर्माण होतात, त्यावेळेस काय नेमका प्रॉब्लेम होतो हे पाहिलं मी, तर मला ह्या गोष्टी जाणवल्या. जिथे जिथे असा प्रकार होतो तिथे घरामध्ये त्या मुलं त्यांची नीट वागत नाही, सुना नीट वागत नाही, त्रासदायक ठरतात. अशा गोष्टी अनुभवायला आल्या माझ्या, म्हणून मी तुम्हाला सांगतो. आता शेवटी तुम्हाला कसं करायचंय तसं करा, कारण आम्ही फुकटचा सल्ला देतो, त्याचा काही बऱ्याच जणाला खटकतात, पण ते तुम्ही जर खरं असेल तर तुम्ही मानायला काही अडचण नाही, खोटं असेल तर सोडून द्या विषय. तर मंडळी, याबरोबरच आजचा आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समा.